आपण पाहताय ChangbhalaNews.
आज या ठिकाणी सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना आपण इथं बोलवलं व त्यांची पुढील वाटचाल कशी राहील याबाबत चर्चा संवाद साधण्याकरता हा कार्यक्रम नियोजन केलं, त्याबद्दल मी सर्वांचे, नियोजकांचे आभार मानतो. खरं तर आपण पाहत आलाय की आता इतर सर्व उमेदवारांनी जो पार्किंगचा प्रश्न आहे कराड शहरातला आणि रहदारीचा, तो खरा मेन आहे. तर ह्यामध्ये आपण कशा रीतीने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकू, जागा उपलब्ध करू शकू व जसं अण्णांनी सांगितलं की डबल पार्किंग, जसं पुण्यामध्ये सिस्टीम आहे की पार्किंगची जी व्यवस्था असते ती ग्राउंड फ्लोअरला वेगळी, 3 मजली 4 मजली अशी असते. तर त्या पद्धतीने आपण करू किंवा मी करीन असं मी तुम्हाला वचन देतो. आता राहिला प्रश्न कचऱ्याचा, तर माझ्या मते माझी सामाजिक संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मी अनेक मुद्दे व चळवळी उभा करून अनेक मार्गाने लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. यापूर्वी आठवत असेल तुम्हाला की घन कचऱ्या प्रश्नी मी धाडसी निर्णय घेऊन तो कचरा त्या ठिकाणाहून उचलून कराड नगरपालिकेमध्ये ट्रॅक्टर डम्पिंग केला होता. त्यानंतर कोरोना कालानंतर नगरपालिकेने घरपाळण पाणीपट्टी करता तगादा लावला होता लोकांच्यावरती. तो तगादा थांबवण्याकरता मी आंदोलन छेडलं होतं. त्या आंदोलनामध्ये नगरपालिकेने घरपाळा पाणीपट्टी माफी करता फॉर्म वाटले गेले सर्व नागरिकांना व व्यापाऱ्यांना. त्यामध्ये तो प्रस्ताव वर पाठवला गेला, परंतु माझ्याकडं कोणतंही राजकीय पद नसताना किंवा नसल्यामुळे किंवा मी त्या ठिकाणी आज नगरपालिकेत नसल्यामुळे मला त्या निर्णयापर्यंत किंवा तो जो निर्णय घ्यायचा होता किंवा तो जो मार्ग काढायचा होता त्यामध्ये तो मार्ग काढता आला नाही. आमच्या इथं म्हणजे मी पाटोगणी रहिवासी आहे, तर ज्या ज्या वेळेला पूर येतो त्या त्या वेळेला आमच्या सर्व निवासी लोकांची एकच अडचण असते की आपलं सगळं उचलायचं, फ्लॅट कुठं शिल्लक आहे का बघायचं, तिथं नेऊन ठेवायचं. आता हा जो प्रश्न आहे माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी कंपाऊंड वॉल बांधली खरं, परंतु it was not an like a dam. म्हणजे ती जी भिंत बांधली गेलेली आहे त्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचं भरीकरण झालं पाहिजे होतं. म्हणजे ते पाणी जे येते ते पाणी थटलं गेलं असतं, पाणी थांबलं जात नाहीये. भिंत जरी बांधली गेली असली तरी पाणी त्यातून आत प्रवास करून पूर परिस्थिती निर्माण व्हायची त्या पद्धतीनं निर्माण होती. मग त्याचा फटका पाटणवलनी असेल, शुक्रवार पेठेतला भाग असेल, खाली घाटाकडचा भाग असेल, ह्या सर्वांना बसतोय. तर ते देखील महत्वाचा विषय आहे की कायमस्वरूपीचा तो पूर परिस्थितीचा भाग आहे तो निघून जाईल. तर त्याकरता देखील मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आता या माध्यमातून एक सांगू इच्छितो की कोल्हापूर नाका, डीमार्ट या ठिकाणी आत्ता जे काम चालू आहे, पण यापूर्वी तिथं हायवे होता, तर त्या ठिकाणी अपघात होत होते. माझ्या संस्थेच्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर रंबल्स बसवण्यात आले व ते अपघाताचं प्रमाण पूर्णपणे कमी झालं. कराड शहरातील सिग्नल आहेत त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याची मागणी प्रथम मी केलेली आहे व तसं माझ्याकडं ते रंबल्स असतील, सीसीटीव्ही कॅमेरा असतील आणि काय असतील, तसं तहसीलदारांच्या माझ्याकडे काम झाल्याबद्दलचे पत्र देखील आहे. मला एवढं सांगायचं आहे की अनेक प्रश्न पुढे जाऊन निर्माण होतील, अनेक गोष्टी करता येतील, परंतु त्या ठिकाणी तुम्ही मला पोहोचवलं तर आज तुमच्या सर्वांच्याकडून एकच अपेक्षा आहे की कायद्यातली माहिती असणारा सुशिक्षित वर्ग किंवा सुशिक्षित माणूस त्या ठिकाणी तुम्ही पोहोचवलं पाहिजे. प्रशासनावरती वचक ही राहिली पाहिजे. आज किरकोळ किरकोळ कामं असतात लोकांची, नगरपालिकेमध्ये दाखले असतात, अन्य काही कामं असतात, तर ते लोकांना हेलपाडे मारायला होतात. ते हेलपाडे न मारता ते घरपोच सुविधा कशी त्यांची होईल हे मी बघेन. आणि हा जो प्रश्न आहे घरपाळा पाणीपट्टीचा, हा देखील 100% त्यावेळेला खरं तर सर्व व्यापारी बंधूंनी, सर्व असोसिएशन संघटना अध्यक्षांनी, माझ्याकडे पैसे नव्हते सांगायचं म्हणजे, तर ह्या लोकांनी मला थोडे थोडे पैसे काढून दिले. त्या झेंडे, काळे झेंडे, त्या दांड्या आणि काय लागेल ते वस्तू त्यावेळेला मला ते सर्वांनी मदत केली, कारण मी योग्य मार्गी होतो. तर अशा प्रकारे मी जर नगरपालिकेत गेलो तर 100% माझं व्हिजन राहील की वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्या सुविधेसाठी काय करता येईल? लहान मुले आहेत, आज आपण पाहिलं तर लहान मुलींबाबत अतिशय वाईट घटना घडत आहेत. तर त्याकरता कडक शासन किंवा कडक कायदा आपल्या माध्यमातून कसा निर्माण करता येईल हे प्रथम बघितलं पाहिजे. सांगण्यासारखं करण्यासारखं भरपूर आहे, पण त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर, आत गेल्यानंतर ज्या प्रकारे मी तिथं राबवू शकतो, कामं करू शकतो, बाहेर राहून करू शकत नाही. तर तुमच्या सर्वांना एकच आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी मला त्या ठिकाणी पोहोचवावं. धन्यवाद.